Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. अमळनेर तालुक्यातील मुडीप्र डांगरी गावात जिल्हा परिषद व DPDCच्या जनसुविधा योजनेअंतर्गत विविध विकास कामांचं भूमिपूजन तसंच उद्घाटन माजी जि.प. सदस्या जयश्री अनिल पाटील यांच्या हस्ते उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलं. आमदार अनिल पाटील यांच्या प्रयत्नातून सदर कामं मंजूर झाली. ग्रामपंचायत कार्यालयाच्या नवीन इमारतीसाठी मंजूर 20 लाख रुपयांच्या निधीतून होणाऱ्या बांधकामाचं भूमिपूजन जिल्हा परिषद सदस्य जयश्री पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. यावेळी 15 लाख रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या तलाठी कार्यालयाचं उद्घाटन बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या 10 लाख रुपये खर्चाच्या रस्ता काँक्रिटीकरण व चौक सुशोभीकरण कामाचं भूमिपूजन लोकनियुक्त सरपंच मंदाबाई भाऊराव पाटील यांच्या हस्ते पार पडलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं गावामध्ये एक वेगळाच उत्साह आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी उदयराजे भाऊराव पाटील, नानासाहेब पाटील, संजय पाटील, अरविंद हिम्मतराव पाटील, राजेंद्र वानखेडे, नारायण पाटील, महेंद्र पाटील, हेमंतराव पाटील, पंढरीनाथ पाटील, गौरव पाटील, गणेश भोई, मनोहर पाटील, गणेश बडगुजर, प्रणव पाटील, तुषार पाटील, संजय वडर, उदय पाटील, संजय पाटील, भैयासाहेब पवार, किशोर पारधी, ग्रामपंचायत अधिकारी विनोद पाटील तसंच महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार अनिल पाटील तसंच जयश्री पाटील यांच्या प्रयत्नातून गावात होत असलेल्या भौतिक विकासाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय आणि हे कार्य विकासाच्या दिशेने गावाच्या प्रगतीचा ठसा उमटवणारा ठरेल असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला. Vijay Patil, Daksh police news, Amalner.